नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे शनी अमावस्या. अमावस्या तिथी म्हटलं की आपण अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो. आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी या अमावस्या तिथीला केलेले उपाय अत्यंत प्रभावी ठरतात आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय केल्यानं आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, आजारपण, दारिद्र्य दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, येणारे सर्व संकट, विघ्न दूर होणार आहेत. आता असा कोणता उपाय आहे जो आपल्याला अमावस्येच्या रात्री करायचा आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतातच आणि ती दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न, अनेक उपाय, सेवा देखील करत असतो. परंतु हे उपाय सेवा करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर आपण हे उपाय सेवा करत असो तर ते विशिष्ट तिथीच्या देवीदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपण केलेल्या सेवेचे, उपायाचे आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या रात्री देखील असाच एक उपाय करायचा आहे. अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी ह्या ज्या तिथी आहेत तर या तिथींना जर आपण असे काही उपाय सेवा जर केल्या तर त्याचं आपल्याला फळ प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये शनिदेवांना कर्माचा दाता असं म्हटलं जातं आणि त्यांना न्यायाची देवता असं देखील म्हटलं जातं. व्यक्तीच्या प्रत्येक वाईट आणि चांगल्या कर्माचे फळ हे शनिदेव देत असतात. जर शनिदेवांची दृष्टी एखाद्या व्यक्तीवर पडली तर ती व्यक्ती राजापासून रंक बनायला वेळ लागत नाही आणि म्हणूनच शनीच्या प्रकोपापासून मुक्ती मिळवायची असेल तर आपल्याला शनिवारी देखील अशाच प्रकारचे उपाय करायचे आहेत. अमावस्येला शनिदेवांचे उपाय केल्यानं पापापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. शनीच्या प्रकोपापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा सेवा करायची आहे. आता अमावस्येच्या रात्री हा जो आपण उपाय जाणून घेणार आहोत तर या दिवशी दिवसभरात देखील आपल्याला काही प्रभावी उपाय, सेवा, तोटके करायचे आहेत. या दिवशी आपल्याला जवळपास जर माता लक्ष्मीचं जर मंदिर असेल तर तिथं जाऊन आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. पिंपळामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करत असतात. त्याचबरोबर अनेक देवी देवता देखील या पिंपळाच्या वृक्षामध्ये वास करतात. त्यामुळं या पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा. त्याचबरोबर हा दिवा लावत असताना हा दिवा कणकेचा किंवा मातीचा लावायचा आहे. तर अशा प्रकारे दिवसभरात आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आणि आपल्याला अमावस्येच्या रात्री जो हा उपाय करायचा आहे तर तो तिन्ही सांजेला 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. जर या वेळेस शक्य होत नसेल काही कारणास्तव तर तुम्ही मग रात्री 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता.
आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर सर्वप्रथम 6:30 ते 7:30 या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि तिला आपल्या घराकडं आकर्षित करण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी आपल्याला थोड्याफार काही सेवा देखील करायच्या आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा, 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुळशी मातेचा जर जप येत असेल तर तो मंत्र जप करायचा आहे आणि आपल्या ज्या इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आपल्या देवघरासमोर येऊन आपल्याला एक देवासमोर आपल्या देवघरातील दिवा वेगळा आणि दुसरा एक वेगळा सेपरेट आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्याखाली आसन करायचं आहे, अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला देशी गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मातीचे किंवा कणकेचे दिवे आपल्याला बनवायचे आहेत. तर तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुम्ही धातूचा दिवा लावू शकता, परंतु असे हे उपाय करण्यासाठी मातीचा किंवा कणकेचा दिवा अत्यंत प्रभावी ठरतो, त्यामुळे शक्यतो मातीचा किंवा कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तो तो उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. आता हा उपाय कुटुंबातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण हा उपाय जो आहे तर तो आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी असणार आहे. तर आता आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत उपाय करण्यासाठी तर त्यातील पहिली जी वस्तू आहे तर ती आहे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी आपल्याला एक ओंजळभर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी जर नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता, परंतु पुढच्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही हा उपाय कराल तर त्यावेळेला तुम्हाला पिवळ्या रंगाचीच मोहरी घ्यावी लागणार आहे. हे उपाय करण्यासाठी मी ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्या सर्व वस्तू अत्यंत प्रभावी ठरतात, त्यामुळं ज्या लागणार आहेत तर त्याच वस्तू आपल्याला घ्याव्या लागतील. त्यानंतर दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे खडे मीठ. आपल्याला जे समुद्री मीठ असतं, खडे मीठ ज्याला जाडे मीठ आपण म्हणतो, तर ते मीठ देखील एक ओंजळभर घ्यायचे आहे आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ आणि चिमूटभर हळद देखील टाकायचे आहे. यावरती 2 लसणाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या घेत असताना त्या सोललेल्या नसाव्यात, 2 घेऊ शकता, 3 घेऊ शकता, परंतु लसूण हा सोललेला नसावा, तर त्या अखंड पाकळ्या आपल्याला या लसणाच्या घ्यायच्या आहेत. लसूण घेताना देखील कुठे खराब झालेला, किडलेला असा लसूण घ्यायचा नाही, तर चांगला लसूण आपल्याला घ्यायचा आहे. आता या सर्व वस्तू घेतल्यानंतर यावरती तुम्हाला भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या ठेवायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. माता लक्ष्मीला, तुमच्या इष्टदेवतांना, कुलदेवतांना, भगवान श्री हरी विष्णूंना, शनिदेवांना तुमच्यावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी, कुटुंबामध्ये सुखशांती टिकून ठेवण्यासाठी, मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी जी काही तुमची इच्छा मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी या देवी देवतांना, इष्टदेवतांना, कुलदेवतांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला श्री सुक्तमचं, श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणं शक्य होत असेल तर अतिशय उत्तम, परंतु ते जर होत नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे.
कोणतीही सेवा करताना, कोणताही उपाय करत असताना तो अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या या सेवेचे व्रताचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. त्यानंतर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला देवघरासमोर बसवायचं आहे आणि या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या वस्तूने प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत म्हणजे 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे या वस्तूंनी दृष्ट काढायची आहे. जे काही तुमच्या कुटुंबातील व्यक्तींच्या बाबतीत समस्या असतील, अडचणी असतील तर ती दूर करण्यासाठी, इडापिडा टळण्यासाठी तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर प्रत्येक व्यक्तीवरून झाल्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आणायचं आहे, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आणायचं आहे आणि त्यानंतर त्या दरवाजावरून देखील आपल्याला अशाच प्रकारे ही सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी येतात, विघ्न येतात, बाधा येतात, संकट येतात तर ती सर्व काही याच ठिकाणाहून येत असतात. आता हा उपाय करत असताना शक्यतो कुटुंबातील सर्व व्यक्तींनी एकत्र असावं आणि हा उपाय करताना आपला घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो उघडा ठेवायचा आहे. दरवाजे खिडकी आपल्याला उघडे ठेवायचे आहे. दरवाजा बंद करून हा उपाय करायचा नाही. शक्यतो बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला कळणार नाही अशा पद्धतीनं आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर ओवाळून दरवाजावरून देखील झाल्यानंतर दूर अंतरावरती नेऊन तुम्हाला या वस्तू पेटवून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा तुम्हाला मग शक्य असेल तर एखाद्या झाडाखाली खड्डा खंदून तुम्ही ह्या वस्तू फेकून देऊ शकता. परंतु या वस्तूंची तुम्हाला विल्हेवाट लावायची आहे. हा उपाय करत असताना जो व्यक्ती हा उपाय करत आहे तर त्याने अगदी शांतपणे हा उपाय करायचा आहे, कोणाशीही काहीही न बोलता. त्यानंतर मग घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. प्रवेश केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती 4 अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत. ती देखील कुठे तुटलेली, फाटलेली, किडलेली नसावीत अशी अखंड तमालपत्र 4 घ्यायची आहेत. त्यावरती 4 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. आता मी अखंड वस्तू का सांगते तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त व्हावं आणि माता लक्ष्मीला कोणतीही वस्तू अखंड प्रिय असते, त्यामुळे उपाय करताना देखील आपण ज्या वस्तू घेऊ तर त्या अखंड वस्तूंचाच उपाय आपल्याला करायचा आहे. आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये जास्तीत जास्त धूर करायचा आहे. तुम्ही भीमसेनी कापराचा अधिक वापर करू शकता. जितका जास्त तुम्ही भीमसेनी कापराचा वापर कराल तितकी लवकर तुमच्या घरातली सगळी विघ्न संकट दूर होतील. आता संपूर्ण घरामध्ये भीमसेनी कापराचा धूर झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आणून देखील थोडाफार आपल्याला हा धूर करायचा आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला जी नकारात्मकता असेल, एखाद्यानं करणी केली असेल, आजार असेल किंवा ग्रहदोष, वास्तुदोष असतील तर ते सर्व काही दूर होऊन यामुळं आपल्या घरामध्ये भरभराट होणार आहे, सुखसमृद्धी येणार आहे. परंतु हा उपाय करत असताना फक्त एक दिवस आपल्याला हा उपाय करून चालणार नाही, तर तुम्ही अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी, चतुर्थी या वारी उपाय हा करायचा आहे. भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर का करायचा आहे, कारण की भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे.
जर शक्य होत असेल तर दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेला देवघरात दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुळशी मातेची पूजा केल्यानंतर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर, 2 अखंड तमालपत्र आणि 2 अखंड लवंगा या अवश्य जाळायला हव्यात. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.